आज खात्यात पीएमचा दोन हजार रुपयांचा हप्ता वर्ग. मित्रांनो, तमाम प्रतीक्षेनंतर पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता पुढील पाच ते दहा मिनिटात तुमच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, आज सकाळी आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमधील मोतीहार या ठिकाणी आले असून त्यांच्या शुभ हस्ते पुढील पाच ते दहा मिनिटात पीएमचा वीसवा हप्ता वितरित केला जाणार आहे. ते लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाते. आतापर्यंत योजनेचे एकोणीस हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत, तर पुढील पाच ते दहा मिनिटात वीसवा हप्ता वितरित केला जाणार आहे. वीसवा हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही आधीच पी एम किसान खात्याची स्थिती, आधार लिंकिंग, बँक डिटेल्स याची पडताळणी करा. अनेक वेळा चुकीची माहिती किंवा के वाय सी पूर्ण न झाल्यामुळे हप्ता अडकू शकतो. त्यामुळे पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन सर्व माहिती चेक करा. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आले असून त्यांची सभा मोतीहारी येथे सुरू असून याच कार्यक्रमातून पुढील पाच ते दहा मिनिटात या ठिकाणी वीसव्या हप्त्याचं वितरण करणार आहेत. हे दृश्य आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात लाईव्ह दाखवणार आहेत. त्यामुळे आज तुमचा पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली एक नक्की चांगली कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.